अ माहिती आज तुम्ही घरी कसे आले लवकरच? बाजार नव्हता का आज? हा काऊन आले काय बरगीर वाटून राहिले काय?
तब्येत काय होते हो, तब्येत चांगली आहे, तब्येत गिब्येत चांगली आहे. मी मी काय म्हणून राहिलो, ते गोष्ट समजली मला बाजारात, मी गोष्ट ऐकली लोकांच्यात, मग मी त्याला विचारलं, म्हटलं काय आहे म्हटलं हे, तर ते सरकारची योजना आहे म्हणते, अं, लेक लाडकी योजना, तर ते आता सुरू करणार आहे म्हणते, तर त्याच्यासाठी आपल्याला ते भरून द्यायला लागते, फार्म गिर्म भरून द्यायला लागते म्हणते. आणि ते हे राहील आपलं आधार कार्ड पाहिजे म्हणते त्याच्यासाठी, माय आणि सोनूचं, म्हणजे ज्याच्या घरी पोरी आहे त्याच्यासाठीच आहे म्हणते ते, अं, दोन पोरी असो का मग तीन पोरी असो का एक पोरगी असो, पोरीसाठी आहे म्हणते बा ते. आणि त्याच्यासाठी मग ते आधार कार्ड पाहिजे, माया पाहिजे आणि सोनूचं पाहिजे, आणि ते कार्ड पाहिजे, येलो कार्ड आहे का ते आणलं काय आपण तिथून, का तिथंच राहिलं, आईच्या आईच्या घरी राहिलं काय का आणलं त्या?
नाही बी, सरकारची योजना म्हणजे काय, कायची योजना आहे बापा? हा काय करते सरकार?
आता मी असं ऐकलं बा का सरकार पैसे घेते देते म्हणते, पोरीच्या नावानं एक लाख रुपये टाकते म्हणते. आता म्हणून म्हणून राहिलो का दे ना मला ते, पुरं मला माहीत नाही आता, ते टप्प्याटप्प्यानं देते म्हणते बा पैसे, बँकेत जमा होते म्हणते पोरीच्या नावानं, म्हणून म्हणून राहिलं पाय ना ते दे ना जरासं काढणं, अजून जायला लागते मला, मग पाहतो ना होत असेल तर मग करून टाकतो, नाही का भरून टाकतो ना.
नाही बी बापा बापा एक लाख एक लाख एक लाख टाकते सरकार?
हो ना हो टाकते म्हणते ना, मला माहीत नाही ना, तर तुला सांगून राहिलो ना, मी जातो ना, मी तिथं जातो पाहतो ना काय आहे, काय नाही, तू देतो खरं. हां मी एवढ्या आलो, दे ना मला ते, मी बाजार सोडून आलो ना, जा लागते ना मला अजून.
एक लाख एक लाख कोण देऊन राहिलं? हम्म, एक लाख कोण देऊन राहिलं? पाहिजे जरासं. मोबाईल नंबर गिंबर सांगू नका कोणाला, ते फोन गिन येत असते ना, आणि ते नंबर सांगा म्हणते, बँक कोणती आहे म्हणते सांगा म्हणते, पाहिजे सांगू नका कोणाला, बँकेतले पैसे उडवते म्हणते, बाता चालले जाते.
तुला कोण सांगितलं बी? हां मोबाईल नंबर सांगू नका म्हणता आणि बँकेतून पैसे उडवते, मला समजत नाही काय? कोण सांगत तुला?
शाळेत शिकवते आम्हाला, पहिले सगळ्या बातम्या सांगते आमचे सर की असं असं होऊन राहिलं म्हणते, इकडे तिकडे जगात काय होऊन राहिलं तर, हा मोबाईलचं ते काय म्हणते त्याला फ्रॉड होऊन राहिले असं तसं आम्हाला सांगते ते. पहिले बातम्या असते मग आम्हाला शिकवणं सुरू करते, म्हणून तुम्हाला माहित आहे ते सगळं कुठं काय होऊन राहिलं म्हणून.
असं शाळेत बातम्या सांगतो तुम्हाला असं असं, तेच म्हटलं तुला कुठून माहीत झालं म्हटलं काय असं होऊन राहिलं तसं. अबे हे गोष्ट वेगळी होय ना, ते नाही होय, ते फोनवाल्याचे ते फोन येते आपल्याला आणि ते विचारते मग बँकेचा नंबर सांगा, आणि ते बँकेचा नंबर आहे, फोन नंबर थोडीच आहे बी मॅटे, काही ऐकतं अर्ध ऐकतं आणि अर्ध सोडून देतं, बरोबर ऐकत जा ना.
असं बँकेचा नंबर विचारते का ते? फोन नंबर नाही विचारत का? फोन फोन येते म्हणजे फोन नंबर त्याच्याजवळच असते. बरोबर आहे, हम्म, बरोबर आहे, मी अर्धच ऐकलं.
ते बरं याच्या नांदी लागायला पुरते का ते आण बरं मला, जाऊ दे बरं, उशीर होऊन राहिलं.
नाही बी ते माझ्याजवळ काहीच नाही आहे, आधार कार्ड नाही काहीच नाही. मी काय आणलं तिथून? मी आणलंच नाही, तुमच्या जवळ होतं ते. हा तुमच्या थैलीत पहा त्याच्यात असन. आता कोणतं कार्ड म्हणून राहिले तुम्ही, आणलं का नाही आणलं का तिकडे तिकडेच राहिलं घरी, मला माहित नाही बापा.
पाय आता तुझ्याजवळ दिले होते ना, मला आठवते ना, हां पन्नीत गुंडाळले होय नव्हते काय, काळ्या पन्नीत गुंडाळून दिले होते ना मी तुझ्याजवळ, पाय बरं जाय बरं.
नाही सांग बापा, माझ्या पेटीत नाही ना, माझ्या पेटीत मी तर माझी पेटी रोजच उघडतो, त्याच्यात नाही आहे. आणि कोणती थैली आहे माझ्याजवळ? कोणती थैली नाही आहे, तुमच्याच थैलीत पहा, त्याच्यातच असतील.
अं, राहिलं काय घरीच राहिलं काय सराच्या सर लेखाचं? माझ्याजवळ तर थैली नाही, कोणत्या थैलीत पाहू मी आता? एकच थैली आहे तिथे लटकली होई, पाहिलं त्याच्यात.
का हो? म्हणून राहिले तर थैलीत पाय असन तसन, तुमचं आणि सोनूचंच पाहिजे ना, तुमचं असन माई असन, सोनूचं कुठं आहे वा? सोनूचं नाही आहे ना, काढलंच तर नाही.
सोनूचं काढलंच नाही का आपण आधार कार्ड? याचं काढलं होतं त्या वक्ती सोनूचं नाही काढलं काय?
काय माहित बापा काय झालं होतं ते, याचं निघालं निचं निघालंच तर नाही हो. मग राहिलं तर राहिलंच राहिलं, सोनूचं कुठं निघालं, याचं आलं तिचं आलंच तर नाही.
पाय आता सोनूचं जर आधार कार्डच नाही तर मग कायचं भेटते मग? आधार कार्ड तर पाहिजेच.
नाही बी सांगू पाय आता त्या वक्ती आपण दोघांचे काढायला गेलो होतो नाही का, याचं निघालं आणि हिचं आलंच तर नाही हो. मग तुम्ही काही लक्ष नाही दिलं आणि मग डोक्यातून निघून गेली ते गोष्ट, राहिलंच ते काढायचं. मग काढून घ्या ना मग आता. हा किती दिवस आहे ती योजना, काढून घ्या. नसन काढलं तर किती दिवस लागते त्याला काढा गिडायला, विचारा ना जाना, घ्या ना तिचं काढून.
पाहतो बा मग विचारतो मी, मलाही माहीत नाही आता काय आहे आणि कसं आहे. तर मग आता कुठं आधार कार्ड काढायला कुठं जावं लागते पाहतो मी. हां तर मग जाऊ का मग मी बाजारात? तू पाहून ठेवतो का जरासं मग मग कुठं आहे काय आहे जरासं पाय ना त्याच्या सामानात. हां काढून ठेव माझ्यावाला इथं पाहतो मग विचारतो मी आता.
मै घेऊन जा ना, मै चालत नाही काय? हा मै घेऊन जा, तिथं मग काढा.
तुला नाही भेटत ना बे, तू कायचं बे, तू काय तू काय लेक लाडकी योजना आहे ना ते. हां तुझ्यासाठी काही नाही, पोरीसाठी काही नाही, पोरीसाठी देते सरकार पैसे.
काऊन सरकार फक्त पोरीला पैसे देते, पोराला कोण देते? पोरं आवडत नाही का सरकारले?
तसं नाही ना बे ते मॅट तोंडे, अरे सरकार पैसे देते पोरीसाठी. आता लय जण मायबाप काय करते, पोरीला शिकवते, पोरीला पाठवत नाही शाळेत. हां पोरीचं शिक्षण नाही करत, पोरीला शिकवते. मग सरकार म्हणते की मी देतो म्हणते पैसे, तुम्ही शिकवा म्हणते पोरीले, म्हणून पोरीच्या नावाने टाकते. शिक्षणासाठी लग्न गिग्नासाठी ते कामात पडते मग, म्हणून टाकते.
नाही नाही तर काय लय विचित्र माणसं आहेत बाप्पा, लयच लय विचित्र लोक आहे. शिकवणं तर दूर राहिलं, अहो ते पोरगी असती का ठेवतही नाहीत ना, निरा पाडू पाडू टाकते.
तसंच काहीतरी आहे म्हणते हे, त्याचीच योजना आहे का पोरगी आहे बा, तुमची पोरगी झाली तर तुम्ही काळजी नका करू, तुम्ही तिथं म्हणजे असं हे नका करू बा, आम्ही करतो ना, आम्ही देतो म्हणते सरकार म्हणते, पण तुम्ही शिकवा गिकवा, पोरीची काळजी घ्या म्हणते, त्याच्यासाठीच ते पैसे टाकते सरकार.
असं तुम्ही तसं सोनूला टाकलं शाळेत मग मग झालं का मग आता सोनू, तुम्ही जर सरकारनं पैसे दिले सोनूला शाळेत नाही टाकणार का मग तुम्ही?
बापा आम्ही काऊन नाही शिकवणार आहे तिले? हा आम्ही तुलाही शिकून राहिलो आणि तिलाही शिकून राहिलो, आमच्यासाठी दोघे सारखेच आहे तुम्ही. सांग बापा.
माझ्या सोनूला काहून नाही शिकवणार मी? का बाई टीचर होतो म्हणते ना, टीचर व्हायचं आहे ना तिले, आहे ना हो सोनू?
हम्म, हा बाबा, मला टीचर व्हायचंय, मला शाळेत शिकवायचंय, मग मोठी झाली की मी शाळेत शिकवून टीचर होईन, मग मी मग मी शिकवून शाळेत. हे तर चुकीचंच आहे, पण सरकारचं हे चुकीचं आहे, आपल्याला पटलंच नाही, नाही बिलकुल पटलं नाही. असं असते की हा दोघे लेकरं सारखेच असते. सांगा आता माय बापाला दोघे लेकरं सारखे, मग सरकारला कोण सारखे नाही? हा तुम्ही आता सरकार याच्यासाठी पैसे देतील तर मग तुम्ही मग टीचर बनवून राहिले नाही लागे टीचर, आणि मग समजा सांगता तुमच्या जवळचे पैसे सरले तर मग माझे शिक्षण काय तुम्ही बंद करून टाकाल काय? मला शिकवणार नाही का पुढं? मी काय करू मग?
<laughs> तुला शिकवतो ना बे, तुला शिकून नाही राहिलो काय? हां चांगला अभ्यास कर, नापास गिपास झाला तर मग काढतो तुझं नाव मी, मग नाही तुला पाठवतो शाळेत. हां ते जाईन तुझ्या पुढं, ते टीचर बनन ते, आणि तू बस मग इथंच काय करतो आणि काय नाही तर तुझ्या मनानं मग अभ्यास गिभ्यास करत नाही, हिंडत राहते इकडे तिकडे गावभर. हां आज अभ्यास केला रे ते? आता मी बाजारातून आलो, मला तर वाटलं तुम्ही घरात बसून अभ्यास करत असाल, म्हटलं उन्हातानाचे कुठं फिरून राहिला तरी?
अभ्यास आता थोडी करत असतो आम्ही, आम्ही रोजच यावरती खेळतो, उन्हात नव्हतं खेळून राहिले, झाडाखाली खेळून राहिलं ना. मग मग असते आमचा, मग करतो आम्ही अभ्यास. हातपाय गितपाय धुतले की मग अभ्यास करतो का होय? सांग ना बाबाले.
<laughs> बाप्पा करते ना ते अभ्यासही करते, सारे दोघंही जण करते, करत नाही तर काय तर.
बरं ते माझ्या पाहून ठेव तेवढं आधार कार्ड. मला तर वाटून राहिलं की माझ्या थैलीतही नाही आहे, तूही नाही म्हणून राहिली. एक खेपा पाय ना सर पाय बरोबर जरा सकते. तर मग आता मी जातो ना विचारतो ना मग हिचं आधार कार्ड कुठं काढायला लागते, काय हिला घेऊन जायला लागते का काय करायला लागते, तर नाही का हिला घेऊन जाच लागेल नाही, फोटो किटो काढायला लागते ना. बरं मग ते पाहून ठेव, मग जातो मग मी बाजारात आता.
मी काय म्हणून राहिलो तरी पण एक खेपा विचारून पाहा ना, सरकारला विचारा ना का म्हणजे कसं काय म्हणजे पोरायचं नाही का म्हणा, असं काही तुम्हाला माहित नसेल नाही का, विचारून पहा, असेल तर मग माही घेऊन जा.
बरं बरं विचारतो ना सरकारला विचारतो मी की पोरीसाठी काही नाही का म्हणून.
नाही तर काय विचारा बा, काही सांगता येते का? हा तर सरकार सरांनी म्हणजे पोरीसाठीच करून राहिले, पोरीसाठी पैसे देऊन राहिले. उद्याचा दिवस कसा आहे आणि काय आहे म्हणून म्हणान की आता पैसे नाही बाबू माझ्याजवळ, आता कसं शिकू तुला आणि काय करू? हा राहून दे ना माझ्या शिक्षण नाही का, मला माझ्या शिक्षणाची काळजी आहे, लय काळजी आहे मला माझ्या शिक्षणाची. हा शिकायचं आहे मला, हा, तिला टीचर व्हायचं आहे, मला काही व्हायचं नाही का? मी सांगेन तुम्हाला मग मला काय व्हायचंय. पहिले तुम्ही माझ्या पैशाची सोय करून ठेवा.
सरकारला विचारा म्हणते, विचारतो सरकारला का तुला देत नाही का म्हणून पैसे. बरं चल तेवढं पाहून ठेवतो मग, हा जातो मग मी बाजारात.
बाबा जिलेबी आणजा, जसं ते मिक्सर आणजा, मागच्या खेपीने आणलं मिक्सर लय मस्त होतं. का सोनू मिक्सर आणजा जरासं.
आणतो ना बे आणतो, अजून काही पाहिजे काय?
बाबा टरबूज आणि बल्लम काकडी.
बरं बरं काकडी आले ना, लय काकडी आले आणतो, टरबूज आणतो, बल्लम काकडी आणतो, जिलेबी आणतो आणि तो मिक्सर आणतो रे. बाई बाबू आता उन्हात नका जाऊ, आता घरीच बसा, घरी अभ्यास गिभ्यास करा आता, इथंच खेळा, लय ऊन आहे बाहेर.
हा बाबा आता नाही जात आम्ही बाहेर.
चलो चाललो मग मी.
चला रे व्हा बरं घरात, दरवाजा घेतो मी लावून आता. हा इकडून कोरड्या गिरोड्या ठेवल्या आहे वाळू घरासाठी, जा तुम्ही घरात जा बरं, मी दारगीर लावून येतो.
आई माझे आधार कार्ड गिर्ड काढून ठेव जा, पाहिजे तर असं बरोबर ठेव जा असं तर. मग मी विचारतो ना शाळेत विचारतो मी कसं आहे काय आहे म्हणून जरासं त्याला माहित राहते, तर त्याला विचारतो ना. निरा मला नाही वाटत फक्त पोरीसाठी असेल, पोरासाठी काही ना काही असेल, बाबाला माहित नाहीये. हा मी विचारतो आणि सांगतो मग बाबाला बरोबर. हा त्याला माहित राहते.
तू आहे ना रे, हिचं नाही आहे ना, हिचं काळा लागते. तू आहे ते माझ्याजवळ त्याच्यातच होतं, थैलीतच होतं त्या असं त्याच्यातच पाहतो मी. तुझे काढलं होतं, तुझे होतं, माय होतं आणि त्या बाबाचं होतं. हिचं नाही काढलं ना, काढलं हिचं पण आलंच नाही हिचं. तर पाहतो बाबा आहे का नाही त्याच्यात. जा बरं व्हा घरात व्हा तुम्ही, मी दारगीर लावून येतो.
पायटी देते कपडे वाहू घालून, माझ्यासाठी जराशी काही जागा नाही ठेवत. आता दिले मग तिकडे सरकून, मी कुठं टाकू माझे कपडे मग?
का हो तुला कालच सांगितलं होतं ना, हा का माझ्या दोरीवर कपडे टाकू नको. माझ्या दोरीवरचे कपडे तू ओले ओले कपडे सारे जमा करून देतो आणि तुझे कपडे टाकतो. तू दोरी बांध तू याल्लं, माझ्या दोरीवर काऊन तू कपडे टाकतो तुझे?
हे पाय हिस्से वाटणी सारी अर्धी अर्धी झाली, अर्धी अर्धी केली ना, अर्धी दोरी तुमची आणि अर्धी दोरी मै. मी इथंच कपडे टाकन मायवाले. हा माझ्याजवळ दोरी नाही आणि बांधायला मला जागाही दिसून राहिली. कुठं कुठं बांधू मी दोरी? जागा तरी आहे का इथं?
अशी कशी काढत नाही हो? हा अशी कशी काढत नाही, फेकतो मी तुझे कपडे तिथून काढून.
हात लाव माझ्या कपड्याले, हात तर लावून दाखवा, हात लावून दाखवा.
मग मला हात नाही काय? मी तुमचे कपडे फेकू नाही शकत का खाली? हा, मी देतो घराच्या बाहेर फेकून.
झालं वाटतं हिचं सुरू. या महिनीला तर अक्कलच नाही आहे. किती वेळा सांगितलं इले का जराशी गोड गोड रे, समजूनच नाही राहिलं, देतीन हाकलून त्या वक्ती समजून इले. काय होय मीना, काय झालं?
विचारा ना तुमच्या भाऊजीला विचारा, मला काय विचारून राहिले? हा, आता मला विचारून राहिले काय झालं म्हणते मी ना. हा, तुम्हाला दिसून नाही राहिलं काय? हा, उठल्यापासून काय हे बहिणीला कुरकुर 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 करत राहते, मांगा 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 मांगाच फिरत राहते. आता कपडे टाकले दोरी होत म्हणते कपडे नको टाकू म्हणते, अलग बांध म्हणते तुझी दोरी, नाही ते कपडे फेकून देतो म्हणते. सांगा आता. हा, घर पाय ना, घर पाय कसं दिलं, खंडारा दिलं, निरा खंडारा दिलं घराच्या मागचं. हा, खंडाऱ्यात राय म्हणते. इथं संडास, इथंच बाथरूम, इथंच आपलं क- स्वयंपाक घर, इथंच झोपा, इथंच बसा, इथंच उठा. हा, दररोज कपडे नाही घालून देऊन राहिली मला. लय झालं नाही इथं, लय झालं.
का हो लयच बोलून राहिली हो तू, लय बोलून राहिली तू. हा तुला असं म्हटलं का म्या म्या म्हटलं का माझे कपडे वाळत नाही, तू जमा कर. माझे कपडे पाहिजे ना कसे जमा करून दिले. त्या पहिले माझे कपडे धुतले, रोजच माझे कपडे पहिले धुतो मी. हा पहिल्यापासूनची सवय आहे माई. मग माझे कपडे माझ्या वाहू घातले, माझ्या कपड्याला काय हात लावून राहिली तू? तुला जागा नाही तर तू दुसरी दोरी बांधणं. हे काय करते, माझे कपडे देते जमा करून, हिचे कपडे टाकते, दुसरी दोरी बांधणं तू. हा माझे कपडे वाळत नाही ना, ओलेच्या ओले तसे जमा करून ठेवतो तू. आम्ही घरी असतो काय? हा मला जरा ते वावरात कोण पाहिजे मग त्या कपड्याच्या इकडे? हा माझे कपडे बिलकुल सरळ करून ते कपडे काढते दोरीवरून पहिले.
मी सांगून राहिली, मी माझे कपडे काढणार नाही. हा, मला काय दोरी पाहिजे नाही काय? अर्धी दोरी माई होय ना, अर्धी दोरी तुमची होय. वाटणी केली ना? हा, कोणती नकली वाटणी केली तर मोठे आले होते गावातले ते नकली माणसं, नकली वाटणी करायसाठी मला सांगून राहिले. जर सांगा त्याले दोरी द्या म्हणा अर्धी अर्धी.
आणतो आज दोरी आणतो, बा चाललो मी आता बाहेरच चाललो, एक दोरी आणून देतो. इकडे अलग बांध बरं तू दोरी. कायची भांडणं होय? हा आणून देतो मी दोरी तुले.
मी तर दोरीचीच गोष्ट आहे काय, दोरीचीच गोष्ट नाही. हा मी पायटी उठतो, माझ्या धंदा पाणी करतो, पाणी भरतो मी. हा हे आयत्या पाण्यात मस्त दोघं बाप मायले का मा उठते उशिरा. हा माय बा आणलं पाण्यात हे अंग धुते. हा पाणी आणते का विचारा बरं तिले, पाणी आणलं का तिनं बाहेरून एक दिवस तरी? मी आणलं पाण्यात अंग धुते. हा माया पाण्याला हात लावला तर पाहतो आता. बिलकुल माय पाणी घ्यायचं नाही, तुझे पाणी तू भरत जाय. याच्यासाठी एक माठे आणा, मोठा माठा आणा, बकेटा गिकेटा आणा तुमच्या अलग. माया बकेटीले माया माठाले माया पाण्याला हात लावायचा नाही.
बरं माठे आणतो मी, बकेटही आणतो. अ, मी ना तू पाणी काय घेतो त्याचं पाणी आणत जा ना तू बाहेरून. हा पाणी गिनी भरून घेत जा ना तू ये तू.
मला काय तुम्ही पाणी भरासाठी आणलं का इथं? हा, पाणी भरासाठी आणलं का इथं तुम्ही मला? काय म्हणे तुम्ही? आठ दिवसात सारा जिकडच्या तिकडे निरे पिरे करतो म्हणे, आठ दिवस चल म्हणे. मी तर येऊनच होती राहिली. मी आता पहिलेच म्हटलं तर मी येत नाही म्हटलं तिथं गावात. हा, कोणतं गाव आहे आणि काय होतं म्हटलं. तुम्ही मला आणलं ना बापा, लय मोठ्या मोठ्या लय बड्या मारल्या ते, माझ्या घर असन माझ्या घर तसन येऊन टिऊ. हा, असं आहे आणि तसं आहे. आठ दिवसात मी सारा निरे पिरे करतो आणि मग आपण चाललो जाऊ. आणि पाणी भरायला आता मला मला पाणी भरून द्यायचं पाहिजे उठून. माझ्यासाठी पहिले इथे पाणी गिनी भरून ठेवत जा. हा, मी नाही जात पाणी गिनी आणण्यासाठी. पाणी भरासाठी आली का मी इथं?
येत नाही म्हणते, तिथं कुठून राहिली असती? हां राहायला जागा तरी होती काय? हां सारं खोली गेली, सारं तर गेलं, काही राहिलं होतं का तिथं? मॅट तोंडाची काही बोलते. बरं मी पाणी गिनी भरून देत जाईन पायटी, भांडण नका करू, मी दोरी आणून देतो तुले आणि ते माटगिठे घेऊन येतो.
माठ खायला आणू लागते? दोन माठ आहे इथं, बकेट आहे दोन चार. हा, त्यातल्या अर्ध्या मला पाहिजे, एक माठ पाहिजे आणि एक बकेट दे मला. एक बकेट लय झाली मला, ठेव बाकीच्या बकेट तुमच्यासाठीच, मला नाही पाहिजे एवढ्या. हे माठ काय इनं बांधले काय तुम्ही? बांधले का होते माठ?
काय हा असं आहे, इले संडास बाथरूम वापरायला देऊन राहिली सारे म्हणे आता दे म्हणे. मला वाटलं बापा कुठं जाईन म्हटलं, आता हे खरंच आहे म्हटलं. हा हिचं असं आहे, लय डोक्षावर बसून राहिली हे. हा संडास बाथरूम थांबव थांबव, संडास बाथरूमलाच कुलूप लावतो मी. हा कशी माझ्या संडास बाथरूम तू वापरून राहिली, मी तुला वापरायला दिलं की वापर म्हटलं. हा जराशी मी तुझ्यावर दया दाखवली तर तू माझ्या डोक्षावर बसून राहिली, कुलूपच लावतो आजपासून. जा बाहेर जाय, समजन मग तुले.
ए मी खरंच मॅट तोंडाची मिनी मिनी हो तुला काहीच समजून इले एवढं समजून सांगितलं मी मॅट मला सरतच नाही हिचं, कायच करावं हिचं.
लाव ना तू कुलूप लाव, तो कुलूप लाव ना का मी जातो. जे वाटणं वाटणीसाठी आले होते ना त्याच्याच घरी जातो मग, त्याच्या संडासात जातो मग. त्याला सांगतो तुमचा संडास द्या म्हणतो आम्हाला वापरायला. मग मी का बाहेर जातो काय? बाहेर जाणारी होय का मी? हा मोठी आली मला सांगून राहिली बाहेर जाय म्हणून राहिली.
नाही बी बापा कशी बाई आहे होय, कोण बाई होय बापा हे, कुठून आली माहिती माझ्या घरात? हा सारं चांगलं सुरू होतं आल्यापासून निरा जेवायला चैन नाही माया. हा रात्री माझ्या डोळ्याने लागत बापा बापा पाणी भरून ठेवतो, हे पाणी वापरून घेते. हा त्या दिवशी तर बापा ते पोराला म्हणे जाय म्हणे तिकडे जाय म्हणे जेवायला. मी ऐकलं ना, माझ्या कानानं ऐकलं मी, पोरगं जेवायला मागे तर म्हणे म्या काही केलंच नाही म्हणे, जाय म्हणे मोठ्या आईच्या घरी जाय म्हणे. सांगा आता ते पोरगं रोज आमच्या इकडे जेवते तर मी काही म्हणत नाही त्याला. हा येते ते संगीत येते त्याला, संगी संग जेवते तो रोजच जेवते. मी काही म्हणतो काय, पण हे त्याला म्हणते जाय म्हणते, जाय मोठ्या आईला माग म्हणते, मोठ्या आईच्या घरी जाय म्हणते, संगुले माग म्हणते. हा त्याला देते आमच्या इकडे लावून, काय खाते आणि काय नाही करते का नाही काही घरात, दिवसभर त्या दुकानात पडली राहते. मला काही ना काही करावंच लागन, पास लागन मला. हे असं बरोबर नाही ना, किती दिवस मी असं सहन करू, हे बरोबर आहे का हे? पाय तुम्ही काहीतरी करतोच.
हम्म, तुला अजून माहित नाही आहे मिनी काय आहे तर. हं, लय फिरून आली आहे मिनी. तू इथंच आहे, तुला एवढंच घर माहित आहे आणि एवढं गाव माहित आहे, मिनीला सारं माहित आहे. हं, पाय तू मिनी काय काय करते आता, कसं तू संडास देत नाही, कसं स्वयंपाक खोली देत नाही, कशी ते खोली देत नाही, सारं घेतो की नाही पाय तू. बरोबर घेतो मी एक एक सारं.
चल नाही बी नांदी लागायला पुरते का बापा, वावरात जा लागते मला, उशीर झाला मला, हे तर गेली वावरात. सांगा आज उशीरच झाला निरा, मला उशीर होऊन राहिला ना, रोज वावरात झाले उशीर होऊन राहिला. जरासं की इकडे लक्ष दिलं नाही, निरा याला कुलूप लावावं लागते त्याला कुलूप लावावं लागते, काही समजूनच राहिलं मला, कायच करू आता. हा सर कुलूप लावून लावून त्या पोरीले बिचारीले सांगा लागते त्याच्यावर लक्ष ठेव, त्याच्यावर लक्ष ठेव. आणि ते पोरगं तर आमच्या तिकडे असते, इकडेच राहते तो. जा सारं खाणं पिणं दूध पाणी त्याचं सारं इकडेच, जातच नाही तो घरी. जाऊन काय करून घरी नसतेच ना. हे महाराणी आता आंघोळ गिंघोळ झाली याची चालली आता दुकानात जाऊन बसन तिथं, काय करते आणि काय नाही दुकानात तर. आणि हा तर बिलकुल म्हणजे आता तर पायच नसते घरात. आज कसं काय काय मी पायटी उठला की कुठं जाते आणि काय जाते, कैसा येते आणि कैसा नाही बापा, या नवरा बायकोचं काय सुरू आहे काही समजूनच नाही राहिलं. वावरात येत नाही, पाहत नाही, वावर पाहिजे म्हणते मला, म्हणते वावर दिलं तर तिथे येऊनही पाहत नाही, काम कोणतं होऊन राहिलं काय काही जरासं करू लागावं काहीच नाही, काहीच नाही ना, काहीच नाही निरा. चल नाही बी चालली मी.
मी नाही मॅट तोंडे तुझ्या डोक्यात ते भुसा भरला आहे काय? तुला रोज सांगून राहिलो समजून. हा माणसाला आपलं काम असते तिकडे, माणूस कोणत्या कामात आहे तुझे काय चालू आहे होई? दोरीचे भांडणं, माठाचे भांडणं, पाण्याचे भांडणं. हा तुझे तुला करून करून घेत जा ना तुझे तू दुसरी दोरी बांधणं काय भांडून राहिली हो?
काऊन मला दोरी नाही पाहिजे काय? हा दोरीची हिस्से वाटणी केली. मी तर म्हणले ते नकली हिस्से वाटणी केली ना, नकली हिस्से वाटणी होती ते. कायची हिस्से वाटणी केली? हा पाय नाही, आता समजा जर पाणी आलं तर इथं झोपता येते का आपल्याला? हा सांगा बरं, इथं सामान तरी ठेवता येते का, बसता तरी येते का इथं? सारं गळत असं नाही. काय याच्यावरती टीन आहे, टीनावरती काय हे ठेवले, लाकडं ठेवले. हा हवा आली तर जाते ना उडून. हे घर दिलं ते ना आपल्याला नाही, हे मागचं अंगण दिलं. मग आता दोरीवर कपडे टाकले तर मग ते दोरीवर कपडे नको टाकू, सारखं तिथंच ऐकू काय? हा माहिती चालते की नाही? मी आता मग तुम्ही आता म्हणताय ना मला का तुम्ही आता इथं आठ दिवस तुले ठेवतो असं तसं, जातच नाही आता, इथंच राहतो ना मी, इथंच राहतो मी आता. कसं घर माझ्या ताब्यात घेतो मी, पाहतो मी आता सारं घर गिर दोरी गिरी माठं गिठं सारे मी घेतो माझ्या ताब्यात. काय वाटलं तुम्हाला?
हम्म, हे लेकाचं एक बरं झालं. हां आता स्वतःच म्हणून राहिली इथं राहायचं म्हणून, नाही तर कुठं जातं, इथंच राहायला लागते. हां मी तिला समजून राहिलो होतो का एक महिन्यात जाऊ, आठ दिवसात जाऊ, आता म्हणून राहिली इथंच राहतो म्हणते, तर बरं आहे, हे बरं आहे जरासं तिचं डोक्यात आलं इथंच राहायचं. हं, आता बरंच झालं मग. आता मग एक ताण तर माझ्या गेला आता, नाही तर निरा इथून चला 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 चलाच करून राहिली होती. आता हे बरं झालं इथंच राहतो म्हणते, तर चांगली गोष्ट आहे मग. असं तुला म्हणतो आता पाय, आता तूच म्हणून राहिली आता इथं राहायचं आहे. हां उद्या म्हणशील अजून मग तुम्हीच म्हटलं म्हणून, आता तूच म्हणून राहिली बरं इथंच राहायचं आहे म्हणून. हां सांगून राहिलो मी तुले.
आता तुम्हाला इथंच राहायचंय, इथंच राहायचंय मला. सारा हिनं कब्जा करून घेतला, एकच सून आहे का गेले? हा दुसरी सून नाही काय? पाय ना निरा महाराणीसारखी साऱ्या गोष्टीवर अशी पाय देऊन उभी आहे ते. हा जात नाही ते वावरात, पहिले लवकर जाय, जात नाही. निरा माया मांग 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 फिरत राहते. इकडे कुठेही उभी राहिली मी का तिथंच येऊन पाहिजे काय करून राहिली म्हणून. निरा मला तिकडे देऊच देत नाही. हा समोरच्या अंगणात मी गेली का निरा भिरी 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 माया मांग मांगच फिरत राहते. ते पोरीला सांगून ठेवलं लक्ष ठेवतो म्हणून. हा मला काय दिसत नाही का, समजत नाही का मला? हा मला सांगून राहिली येत नाही की मी आता इथून जात नाही की कुठं कुठंच जात नाही मी, आता ह्याच गावात राहतो मी. हा हे सारं घर गीर कसं तिनं तिच्या ताब्यात घेतलं, मी घेतो माझ्या ताब्यात सारं. हा तिलाच बांधता येते का मला बांधता नाही ते? मी बांधतो इकडचं हे सगळं. पहा तुम्ही आता सारं करतो मी आता, बरोबर करतो. तिला काय वाटून राहिलं? हा मोठी आली मालकीन आहे का त्या घराची? हा मग मी मालकीन होय, मी लाईनी मालकीन होय या घराची. हा माय काही दोरीगिरी न्यायला लागत, माठही न्यायला लागत. तिथं माठही आहे आणि हे दोरी आहे, अर्धी दोरी तिची आणि अर्धी दोरी माई आहे, काही नवी दोरीगिरी न्यायला लागत.
हं, बरोबर पाहिजे मग जरासं जरासं आरामानं पण. हां तू आता नवीन नवीन आली, तुला माहीत नाही अजून, गावातले लोकही तुला माहीत नाही ना, घराचे घरातले लोकही तुला माहीत नाही. जरासं जे करशील ना जरासं शांततेनं कर, नाही तर हाकलून देते तुला सांगून राहील ना, लात मारून हाकलून देते ना आपल्याला घरातून.
आता कोण हाकलते, कोण नाही हाकलत आता? हा आता बसली मी इथं ठाण मांडून, आता नाही मला कोणी हाकलत. हा तुम्ही काळजीच नका करू आता, तुम्ही फक्त ते बाहेरचं पहा, तुमचं ते वावरा गिवराचं पहा कसं आहे काय आहे तर. हा हे तर घरातलं मी पाहतो सारं, तुम्ही आता काळजीच नका करू, बरोबर पाहतो मी आता सारं.
बरं बरं पाय मग जरासं घे तुम्ही चक्कर मारून.
अहो तुम्ही कुठे हिंडत राहता नीरा? वावरात जात नाही काही नाही, जाऊन पहा ना वावरात. हा दोन एकर कोणतं होय, एक एकर कोणतं होय, त्या दिवशीपासून गेले हो तुम्ही वावरात? जा ना जरासं, चल ना मी येतो, मी मला दाखवा ना कोणतं वावर होय तर.
मी नेहमी काय म्हणून राहिलो, तू घाई नको करू ना, घाई करशील सारं वाया घालशील. हां आता मी सारं ठरवलं आहे कसं काय बरोबर, माझ्या डोक्यात लय गोष्टी सुरू आहे ना, माझी योजना वेगळीच आहे. मी तुला सांगतो ना, सगळं सांगतो. मग आता वावरा गिवरात की आता जाऊ नको, मी नाही जातो तूही नको जाऊ, काय त्या वावरात जातो. हां थांब जराशी, मी लय गोष्टी अशा विचार करून ठेवल्या आहे. तर मी काय म्हणून राहिलो, आज मी येईन घरी जरासं जेवा गिवायले, तर मग करतो जेवायचं करून ठेवतो, मग येतो मी घरी जेवासाठी दुपारी.
बाप्पा लय तुमच्या योजना. हा मारे मला मुंबईला काय काय सांगितलं, असं आहे तसं आहे, हे योजना आहे ते योजना आहे, हॉटेलची योजना आहे, धाब्याची योजना आहे, वावराची योजना, बापा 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 लय योजना होत्या तुमच्या. हा इथं आल्यावर पाहिलं ना मी योजना कुठे गेल्या, बघ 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 बाबू एक एक करतो रे देतो आणि खंडाऱ्याचं घर देतो, बघ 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 मान हलवली, हा द्या मला खंडाऱ्यातलं घर द्या, एक एकर वावर द्या, सारं बरोबर आहे मग. हा बायको काय बोलते, बायको बोलली की मी नाही, अ मी नाही, चुप बस. हा असं करन आणि तसं करन, तोंड लाल करन, मला सांगून राहिल्या तुमच्या योजना. मला नका सांगू तुमच्या योजना गिजना.
तसं नाही हो, तसं नाही ना, तू थांब ना जराशी, तुला भरोसाच नाही का मायावर? हां भले तू म्हणजे अशी बोलतो ना की बस नाही ना, माणसाचं सगळं हेच करून टाकतो तू, कचराच करून टाकतो माणसाचं. ओ लय आहे माझ्या डोक्यात गोष्टी, थांब जराशी, मी चुपचाप करून राहिलो सगळं, म्हणून तुम्ही त्याचं ऐकून राहिलो. ऐकलं नाही तर घरात राहता येणार ना आपल्याला, म्हणून मी त्याचं ऐकून राहिलो. तू असं नको समजू का माझ्या डोक्यात काही नाही आहे म्हणून, लय गोष्टी सुरू आहे माझ्या डोक्यात, सांगत मी तुले, तुलाही वाटून मग किंवा प्रकाशनं काय केलं म्हणून. हां थांब जराशी, तू असं असं सोडतो का मी? हां पोरगं मी ह्या घरचं, मला पाहिजे नाही का काही, माझा हक्क नाही आहे का? मला पाहिजे सारंच पाहिजे. तर तू पाय ना मग जरा स्वयंपाक गिपाकाचं पाय ना जरासं.
स्वयंपाक कर म्हणून राहिले का हो? हा तिकडून आलो मुंबईतून, तेवढं तेवढं घासलेट आहे ना ते, त्या स्टोव आहे तेवढं घासलेट आहे, किती दिवस पुरण ते, आणि किती बापा त्या स्टोवर काय गरम पाणी करा, हा स्वयंपाक करा, अजून म्हणता खिचडीच करता काय म्हणते, काही आहे काय घरात आणून द्या मला पहिले तुम्ही, पहिले तुम्ही मला गॅस सिलेंडर गिलेंडर ते आणून द्या पहिले, त्याच्याशिवाय माया मायाकडून हो स्वयंपाक गिपाक. हा मस्त बापा तिच्या स्वयंपाक खोलीत पाहिलं का तुम्ही, सारंच आहे, ते शेगडी तशीच पडली आहे, एखादं सिलेंडर गिलेंडर पहा तुम्ही, शेगडी मागा ना तिले, हा शेगडी दे म्हणा, तशीच तर पडली आहे ते, आणि एखादं सिलेंडर गिलेंडर पहा ना कोण देत असेल तर, हा माय का होऊन जाईन मग.
आता घे ना धकू जरासं इकडे चुलगिल मांडणं, पाणी गेली त्याच्यावर तपत जाय. हां चुलगिल मांड बरं इकडे, एवढं मोठं इंधन आहे, काढ नाही वरचे एक खपरेलवरचे हे आहेत नाही, आणि तुला काढून देतो मी सारे हे, वरती टाकले होय. हां हे लाकडं इकडं त्याच्यावर कर ना चूल मांड बरं इकडे, दोन तीन इटा आणून देतो तुला, चूल मांड इकडे, पाणी गेली त्याच्यावर आपण आणि देतो मी तुला घासलेटी आणून देतो. अजून थांब ना जराशी, आता आपण आता लगेच सिलेंडर आणि हे ते घेऊ शकतो काय आता? हां थांब ना जराशी, हात आहे ना माया, तुला तर माहिती आहे आपल्याजवळ किती पैसे आहे आता, पैसे नाही आहे ना. थांब जराशी, जराशी कळ काढ जराशी आता.
चूल मांड म्हणून राहिले, मी नाही मांडत चूल गील, मांडा तुम्ही.
बा हिचं डोकं म्हणजे मला समजतच नाही, ऐकूनच नाही राहिली ना. हां मी म्हणतो येईल तर हे म्हणते बेल, हिचं म्हणजे काही समजूनच नाही राहिलं मला. हां माणूस तिकडे फिरफिर फिरफिर निरा इकडे तिकडे, मला काय दहा एकच काम आहे का मला? हां दहा ठिकाणी जायला लागते, दहा लोकांचं ऐकून घ्यायला लागते, त्याच्याशी बरोबर गोडा बोलीन बोलायला लागते, कामं काढून घ्यायला लागते. हिचं हे काय सुरू आहे म्हणजे हे दोन माणसं स्वयंपाक नाही करून राहिली बरोबर. हां खिचडी करते आणि बसते मग तेच खा म्हणते, दुसरं आहे नाही म्हणते काही. आणते जाणं जरासं त्या मावशीच्या घरून भाजी गिजी आण. हां वाटल्यास मी तुला गहू घेऊ आणून देतो, दळून दळून घेऊन येतो मी रात्री, भाजी गिजी आण ना तिच्याकडून. हां देत नाही काही माग ना तिले.
मी भाज्या गिज्या नाही मागत, मी काय मागू तिला भाज्या गिज्या? घरी आणा आणि करा, एवढं कोण करत बस. तुम्ही घ्या तिकडे खाऊन घ्या काहीतरी, ते बाबू खाते संगी संग संगी देते त्याले, तुमचं तुम्ही पाहून घ्या तिकडे. आणि माहीत काय आता मी बसली आहे तिथं, तर मग मला म्हणते मावशी म्हणते चल म्हणते घरी. आता मी तर तिच्याच घरी जेवून राहिली. तिला सांगितलं म्हटलं काहीच नाही म्हटलं, धान्य नाही ना अजून म्हटलं राखेल नाही काहीच नाही म्हटलं घरात. तर ते तर मला रोजच घरी घेऊन राहिली, घरी घेऊन जाते मला ते रोज जेवासाठी, जेवतो मी तिच्याच घरी रातचं रात्री पाहू मग.
हो मी तुला सारं आणून देऊ शकतो, आणून देऊ नाही शकत काय? तुला सारंच आणून देऊ शकतो, पण थांब ना जराशी. मी असं दाखवून राहिलो का आमच्याजवळ काहीच नाही बा, पैसे नाही काही नाही, आता आम्ही तसंच आलो इकडे. आम्ही मग अडचण दाखवून राहिलो, तू म्हणून राहिली की सिलेंडर आणा, हां सारं आणून द्या, स्वयंपाक पाण्याचं हे ते स्वयंपाक पाण्याचं देतो म्हणा मी तुला आणून, पण चुलगील मांड जराशी गरिबी दाखवून हां दिसलं पाहिजे ना गावाच्या लोक येईल त्याला दिसलं पाहिजे का आपल्याजवळ खरंच पैसे नाही आहे, गरिबी आहे आपली. आता जर मी सारंच तुला आणून दिलं, करू शकतो मी, करू नाही शकत काय? पण मग करू ते आपण करू, पण नंतर करू, ते सगळं भेटू दे ना पहिले, भेटल्यावर करू मग. हां आपल्याजवळचा पैसा काय दाखवून राहिली तू? तू मॅट आहे का म्हणजे तुला डोकसं आहे की नाही काही समजतच नाही बापा मला तुझे.
अमाय हो हे बरोबर आहे, माझ्या लक्षातच नाही येत. गरिबी तर दाखवाच लागत नाही का? आणलं का माटगिटे आणलं का आणि बकेटे आणलं का? आणि मी तर कांता काकूजवळ तर रोजच मी लढतो की असं आहे आणि तसं आहे ना, मॅ माझ्याजवळ काही नाही आहे, हां आणि यानं सारं घेऊन टाकलं आणि असं तसं, तर ते तर मला घेऊन जाते जेवायला. बरं तुम्ही जरा असं मग घेऊन या ना स्वयंपाक पाण्याचं, हां रात्री करावंच लागते ना, बरोबर आहे. मांडू इकडे चुलगिल मांडायला लागते का मग? बरं मांडतो ना मग, चुलही मांडतो, बरोबर आहे तुमचं नाही का? असं दाखवाच लागेल ना जरासं, गरिबी आहे म्हणून दाखवा तर लागणच.
पाय तेच म्हणून राहिलो ना तुले, तेच तर सांगतो मी तुला रोज. हां दिमाग जरा तुला थंड ठेवत जाणं, काय भांडणं गिंडणं करतो, जराशी चांगली राहत जाय. हां एक दोरी देतो मी आणून, इकडे बांध एक दोरी, ह्या दोरीवर नको टाकू त्याचे कपडे, त्याचे राहू दे त्याचे कपडे. हां इकडे टाक, दुसऱ्या दोरीवर टाक, आणि जराशी चुलगीन मांड बरं आज, कर जराशी तयारी कर, मी बाकीचं घेऊन येतो मग.
बरं जा मग, जा जरासं घेऊन या, पाहतो मग चुलगिलीचं पाहतो मी. पण आता जातो मी जराशी कांता मावशीच्या दुकानात जातो, मग त्या मी गेली की मग त्या घरी जात असते, घरी जाते मग त्या स्वयंपाक पाणी हे ते करते, दुकान मग मला देते, माझ्या भरोश्यावर दुकान सोडून जाते, मग मी बसतो मग तिथं गिराईकी करत. घरी बसल्यापेक्षा मग मला तिथं बरं वाटते, मग तिथं बसतोच मी. तर मग तुम्ही काय करा, जा मग तुम्ही आणि आणा मग जरासं, बाकी माझ्या जेवायचं तर काही मला फिकर नाही, मला घरी घेऊन जाते, नाही तर मग कांता मावशी माझ्यासाठी डब्बा घेऊन येते कधी कधी, तर माहीत होऊन जाते. आणि तो बाबू जेवते इकडे, संगी देते त्याला, संगी संगच असते तो, तो घरी जेवतच नाही. आणि तुम्ही आता घ्या मग आजच्या दिवस घ्या मग करून, मग मला आणून द्या उद्यापासून पाहतो मग.
बरोबर आहे, माझ्या डोकं खराब केल्यापेक्षा त्या दुकानातच बसतो, तिथंच बरी येतो.
मी शिकून घेतो सारं बरोबर. पाहिलं ना बापा बाप्पा केवढी गर्दी असते तिच्या दुकानात. हा निरा लोक येत राहते ना, हे दे ते दे. हा रातच्या खेपीनं म्हणजे दुपार झाली की मग तर संध्याकाळच्या वेळेस तर बापा बापा हा एवढी गिराईक असते, बातच भाज्या सरते तिच्या. मला वाटते एखादं दुकान मी सुरूच करतो भाजी गिजीचं. हा तिच्या दुकानात किती दिवस बसून मी माझ्या माझ्या दुकान मी सुरू करतोच.
बरं चल मग, चाललो मग मी.